तर सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मराठी नवीन वर्षाची सुरुवात होत आहे, म्हणजे थोडासा शाही थाट तर झालाच पाहिजे.
बघा मम्माने कशी रांगोळी काढली. तसं पण तुम्ही बी रांगोळी ट्राय करते कर कमी.
हे छान असे क्रंची क्रंची दिसत आहेत, तुम्ही पाहू शकता मस्त असे. हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World. तर सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज Gudhipadva आहे, त्याचबरोबर नूतन वर्ष पण आहे. तर मग तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर तुम्ही पाहू शकता आता मी रेडी झालेली आहे. तर तुम्हाला लास्ट ब्लॉगमध्ये दाखवलंच होतं, तर मी ही साडी वेअर करणार आहे. तर मग मी छान असा थोडासा नॉर्मल मेकअप केला आहे, कारण की आत्ता वाजले आहे सकाळचे पावणे आठ आणि यांना लवकर जायचं आहे, त्याच्यामुळे मग आम्ही लवकरच गुढी उभारणार आहोत. आणि त्याचबरोबर आज इथे श्रियांश पण रेडी झाले.
लेडी हा लेडी झाला मी.
हो ना, गुड बॉय श्रियांश.
हा
लवकर उठला, आंघोळ केली, नवीन कपडे घातले आणि टोपी पण घातली आहे ना.
हा
हम्म. तर मग चला आता आम्ही गुढीपाडव्याची पूजा करायला सुरुवात करतो. करायची ना पूजा? पाडवा का साजरा करतात?
हा कारण की गुढी पाडवायला म्हणून.
हो, आणि आजच्या दिवशी कोण आलेलं?
कोण आलं?
हा, कोणाला घेऊन?
राम सीताला.
हो, रामजी सीतामातेला घेऊन घरी आले होते अयोध्येत परत, म्हणून सर्वांनी गुढ्या उभारलेल्या, समजलं?
हम्म.
म्हणून आनंद, म्हणून आज सगळेजण Gudhipadva साजरा करता, समजा?
हा.
तर मग चला आता मी छान इथे आम्ही काय करतो, मोस्टली ही आपली गॅलरी आहे बेडरूमची, तर इकडेच उभं करतो, कारण की ती समोर दरवाजाच्या पुढे व्यवस्थित अशी उभी नाही करते.
हे बघ एरोप्लेन.
हो, तर मग चला इथे मी छान छोटीशी रांगोळी काढून घेणार आहे पाटाभोवती आणि मग आपण पुढची तयारी करूया.
तर बघा मम्माने कशी रांगोळी काढली. तसं पण तुम्ही बी रांगोळी ट्राय करते कर कमीत में.
हे हे Gudhipadva लिख देना.
तर मग तुम्ही पाहू शकता इथे माझी साधी सिंपलशी रांगोळी काढून रेडी झालेली आहे आणि त्याचबरोबर मी इथे पूजेसाठी ताट पण रेडी केलेलं आहे. तर इथे दिवा आहे, तर इथे गाठी आहे, हळदी कुंकू, थोडंसं तांदूळ, साखर, इथे फुलं घेतलेली आहेत आणि अगरबत्ती ते. तर सोबतच इथे हार आणि आज लिंबाच्या पान लिंबाच्या फांदीचा ढाळा असतो तर तो इथे रेडी आहे. तर मग चला इथे तांब्याला मी स्वास्तिक काढून घेतलेला आहे. तर आता आपण काय करूयात, पुढची प्रोसेस करूयात.
माझं खाऊन झालं.
हो, तुझं काय तर श्रियांचं खाऊन झालेलं आहे आणि सोबतच इथे आहे नारळ.
हा मम्मा, मी ग्लास घेऊन आलो, मला नारळ पाणी प्यायचे.
काय नारळ पाणी प्यायचं आहे, ठीक आहे, एक ग्लास घेऊन जा. तर मग चला श्रियांचं तर काही चालूच असतं. मग आता आपण पुढची प्रोसेस करूयात, म्हणजेच गुढी उभरायची. तर ही प्रोसेस हे करतील, तर मग चला तुमच्यासोबत शेअर करते.
पाला.
आणि
कसलं लिंबाचा?
तर मग तुम्ही पाहू शकता इथे आम्ही बांबूची
लिंबू.
हा, ते गाठी दे.
काठी घेतलेली आहे आणि त्याला पहिले साडी हे केलेली आहे,
खाऊ दे, खाऊ देव बाप्पाचा. देव बाप्पाचा खाऊ दे ना, तो आता घेतलेला आहे.
त्यानंतर
ठीक आहे.
हा.
लिंबाचा डहाळा आणि त्यानंतर गाठी.
ठीक आहे. देव बाप्पा, पप्पा तुला खाऊ देते.
तांब्या घे, तांब्या.
हो, आणि इथे पाहू शकता श्रियांश पप्पाला हेल्प करतोय.
हे घे देव बाप्पा तांब्या.
हार घ्या पहिले, हार,
आणि हार दे त्यातला छोटावाला.
कुठे हार?
हा.
फुलांचा हार.
हे घे, हे घे देव बाप्पा फुलांचा हार.
हं तर मग तुम्ही पाहू शकता इथे या प्रकारे आपली गुढी उभारली गेलेली आहे. तर आता इथे आपण पूजा करूयात. चल श्रियांश, पूजा करून घेऊयात.
ठीक.
पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या बरसाच दिन सोडा मनातली आढी. गेलं साली गेली आढी, आता पाडवा पाडवा तुम्ही येरा येरा वाढवा वाढवा.
देव बाप्पा साखर खाईल.
गुढी पाडव्याचा सण आता उभारा रे गुढी, नव्या बरसाच दिन सोडा मनातली आढी.
आता अजून काय करायचं? नारळ.
हा.
तर मग चला, आम्ही साधी सिंपलशी पूजा करून घेतलेली आहे आणि आता आपण नारळ वगैरे फोडूया.
हा,
आज असतो गुळाचा आणि जो आपला पाला असतो ना त्याला मोहर आलेला असतो लिंबाच्या पाल्याला, तर त्याचा नैवेद्य असतो आज, कारण की गोड
हम्म.
आणि माझ्या मावला इकडं पप्पानी बांधवलाय
आणि हम्म, गोड आणि कड कडू या दोघांचं कॉम्बिनेशन खायचं असतं, कारण की ते हेल्थसाठी चांगलं असतं म्हणून.
आणि इकडं आहे गूळ गूळ. तर बघा इकडं मम्मा गूळ टाकते. आता नारळ फोडा. तर बघा माझ्या पप्पा नारळ पाणी फोडतात. वा, ये निकल गया नारळ पाणी.
घे तुझा ग्लास बाजूला.
और भाई साहब
तर मग चला, नमस्कार सगळ्यांना. तर फायनली आमची गुढीपाडव्याची पूजा वगैरे झालेली आहे. छान छोटंसं celebration केलं, थोडंसं गडबडीत झालं कारण की यांना ड्युटीला जायचं होतं. सणसुद्धा असला तरी पण पोलिसांना काही सुट्टी नसते, उलट बंदोबस्तच असतो. मग दरवेळेस जातात तर थोडंसं एखादी गाडी लेट वगैरे, परंतु यावेळेस पॉसिबल नव्हतं कारण की बंदोबस्त होता, तर मग त्याच्यामुळे त्यांना लवकर जावं लागलं. ठीक आहे, मग त्याच्यामुळेच थोडीशी गडबडीत पूजा करून घेतली. जास्तच फोटोज वगैरे काही काढता नाही आले, परंतु ठीक आहे, मेमरीज आहेत थोडेसे. मग चला आता चेंज वगैरे करतो, कारण की सकाळ जरी असली ना तरी पण इथे गरमी खूप आहे. तर थांबा, आता श्रियांश येत आहे. चल बेबी तू ये. अरे असं मी पकडला ये, त्याची काही गरज नाही सेल्फी स्टिकची. तर मग चला आता श्रियांश सगळ्यांना शुभेच्छा देणार आहे. दे, काय बोलायचं? गुढीपाडव्याच्या.
हार्दिक शुभेच्छा.
तू बोल ना, गुढीपाडव्याच्या
गुढीपाडव्याच्या
आणि नूतन वर्षाच्या.
हार्दिक शुभेच्छा.
हो
आता तर फोटो काढ.
हां, तर श्रियांशला फोटो काढायचे आहे हो ना. तर मग चला आता फोटोज वगैरे काढतो आहे श्रियांची इच्छा तर, आणि मग नंतर आवरूनच बोलेल तुमच्यासोबत.
ठीक आहे ठीक आहे.
तर चला तर मग मगाशी छान आपली पूजा वगैरे झाली गुढीपाडव्याची, आणि आता तयारी चालू आहे ती आपल्याला काहीतरी स्वीट करायचंय तर त्याची. तर मराठी नवीन वर्षाची सुरुवात होत आहे म्हणजे थोडासा शाही थाट तर झालाच पाहिजे. तर त्यासाठी मी बनवणार आहे आज shahitukda. तर तो मी कशा पद्धतीने बनवते, कमी वेळात दूध आटून कशा पद्धतीने बनवते तर ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मी इथे दूध गरम करायला ठेवलं आहे, पाऊण लिटर दूध आहे. तर मी ते छान थोडंसं गरम करून घेणार आहे. काय तर इकडे ग-, दूध गरम होईपर्यंत मी काय करणार आहे, इथं जर आपण shahitukda बनवतोय म्हटल्यावरती आपल्याला लागणार आहे ब्रेड. तर मी इथे नॉर्मल ब्रेड घेतलेले आहेत.
तर आपण ते कट करून घेऊया. तर मोस्टली काय करतो आपण ब्रेड कट करताना त्रिकोणमध्ये कट करतो, तर मी आज थोडेसे वेगळ्या पद्धतीने ब्रेड कट करणार आहे. तर ते कसे करते पहिले ते तुमच्यासोबत शेअर करते. तोपर्यंत आपल्या इथं साईडला दूध गरम होईलच. तर मी स्टार्टिंगला काय करणार आहे, हा आपला एक ब्रेड घेणार आहे, तर तो असा डायगोनली कट करून घेणार आहे असं दोन कोपऱ्यातून. आणि त्यानंतर आपल्याकडे जी कात्री असते तर तिचा वापर करून मी याला ह्या ज्या ह्याच्या साईड्स आहेत तर त्या कट करणार आहे अशा. तर मोस्टली आपल्याला काय करायचं आहे, हार्टचा आकार बनवायचा आहे म्हणजे. तर श्रियांश आलेला आहे, तर श्रियांशची इच्छा होती की हाय गाईज, हा मम्मा काय बनव
हाय गाईज, आता आता बनव आता बनवते मम्मा माझ माझ्यासाठी हर्ट, कारण की I love you.
हम्म तर हो तर मग श्रियांसाठी बनवायचं होतं, तर तो बोलला मम्मा असा आकार बनव I love यूचा, मग म्हणून मी तो कट करायचा प्रयत्न करते.
हा
तर मी काय केलं, या साईडच्या कडा आहेत त्या कट केल्या, तिथे थोडासा राऊंड शेप दिलाय आणि हे जे मिडलला आहे तर ते मी असं थोडंसं कट करून घेणार. थोडासा ब्रेड वायाला जाईल परंतु ठीक आहे, वायाला म्हणजे खाणारच आम्ही, तो काय वायाला नाही जाऊन देणार. आणि मग याला थोडंसं अजून राऊंड करून घेणार. तर तुम्ही पाहू शकता, थांब त्याच्यामध्ये नाही टाकायचं, ते फ्राय करायचे आपल्याला आधी.
मी टाकतो
तर मग तुम्ही पाहू शकता हा सुंदर असा मी हार्ट शेप बनवलेला आहे. जती तुम्हाला लव्ह you तसं नको तोंडाला बिंडाला लाव, ठेव इथं. तर मुलांच्या आनंदासाठी काय काय करावं लागतं हे पाहू शकता तुम्ही. आजकालची मुलं म्हणजे खूप आगाऊ आहेत ना.
मम्मा, असं I love you आणि असं.
हम्म. तर मग त्याच प्रकारे मी हे दुसरं पण छान असं कट करून घेते.
मम्मा कुठे हर्ट बनवती?
तर तीच प्रोसेस सेम करायची, जे आपले कोणे आहेत तर त्याच्यातून कट करायचं, म्हणजे काय होतं हे जे साईडचं आहे हे पण निघून येतं आणि ह्याला थोडासा आकार द्यायला पण आपल्याला इझी पडून जातं. आणि त्याच्यानंतर हे मध्ये एक असा त्रिकोणचा कट मारायचा आणि त्याला थोडासा राऊंड शेप द्यायचा, थोडंसं साईडचं कट करायचं.
ये तुम्हाला I love you बनवते ते कोणी बनवते?
तर तुम्ही पाहू शकता असे छान असा हार्ट शेप येत आहे याला पण. हॅपी. तर मग चला मी हे बाकीचे पटापट असेच कट करून घेते. पहिले तर असे डायगोनली कट करून घ्यायचं चाकूच्या साहाय्याने आणि त्याच्यानंतर असं करायचं. हॅपी. इथे बस, आता गॅस चालू आहे, इथे खाली बस.
तर मग तुम्ही पाहू शकता मी सगळे हे हे ह्या हार्ट शेपमध्ये कट करून घेतलेले आहेत, दहा बारा केलेले आहेत. जर तुम्ही स्क्वेअर किंवा त्रिकोणमध्ये करत असाल तर तुम्हाला ब्रेड कमी लागतील. हे असं करायचं म्हटलं का साईडचं काढून टाकावं लागतं त्याच्यामुळे. आणि हे दूध हलवत हलवत मी असं अर्धा लिटरला थोडंसं कमी राहिलं दूध आता. तर काय होतं, असं काय करायचं म्हटलं ना की ते दूध खूप वेळ आटवायला लागतं, मग त्याच्यामध्येच खूप टाईम जातो. त्याच्यामुळे आपण काय करतो, मोस्टली या गोष्टी करायचा कंटाळा करतो. तर त्याच्यासाठी मी काय उपाय करते ते तुमच्यासोबत शेअर करते. तर तो उपाय हा आहे. तर मी काय करते, बा मोस्टली रबडी घेते, परंतु यावेळेस काय झालं, रबडी अवेलेबलच नव्हती. मी इथे डीमार्टमधून आणायचं विसरली आणि इथे अवेलेबलच नव्हती. मी दोन तीन शॉपमध्ये पाहिलं परंतु नव्हती. मग मी यावेळेस बासुंदी आणलेली आहे. तर याने काय होतं, दूध आटवत बसायला जास्त जास्त वेळ आटवत बसावं लागत नाही आणि लवकर थिकनेस येतो आणि रबडीची टेस्ट पण छान असते, मग टेस्ट पण छान येते. आणि आटून आटून आपल्याला शेवटी रबडीच बनवायची असते. करते हे यूज करते म्हणजे क्विक आपण मिल्क पावडर जरी ॲड केली ना तरी पण त्याला टाईम लागतो, मिल्क पावडर जरी ॲड केली तरी, आणि टेस्ट वगैरे यायला मग ते खूप सगळ्या वस्तू ॲड करावं लागतात. त्यापेक्षा आपण हे ॲड केलं ना तर मग हे पटकन होऊन जातं. तर मी आता हे एवढं सगळं नाही ॲड करत, थोडंसं मिक्स करते. म्हणजे काय होतं, मिक्स केलं ना सगळे इन्ग्रेडियंट व्यवस्थित असे एकत्र जातात. याने काय होतं, लवकर थिक थिकनेस येतो. तर आता पूर्ण एक ॲड करायची काही गरज नाही आहे. तर मी हे अर्ध ॲड करते दुधामध्ये, म्हणजे काय होतं कलर पण येतो आणि याच्यामध्ये ऑलरेडी आपली इलायची असते, तर त्याच्यामुळे विलायची ॲड करताना थोडंसं लक्ष देऊन किंवा पाहून करायची. काय होतं मग ते जास्त जास्त विलायची लागली ना मग ते खाण्याची इच्छा होत नाही. तर हे आता मी छान याच्यामध्ये मिक्स करून घेते, याच्या गाठी वगैरे झाल्या नाही पाहिजे. आणि हे असंच आपण लो गॅसवरती हे पण छान शिजवून घेऊयात. रबडीने काय होतं, लवकर थिकनेस येतो. आता या बासुंदी बासुंदी थोडीशी पातळ असते त्याच्यामुळे याने लवकर येत नाही, तर थोडंसं हे करून घ्यावं लागेल. तर मग चला हे मी काय करते दुसऱ्या गॅसवरती ठेवते थोडंसं साईडला. तर चला मग मी हे ह्या साईडला ठेवते, तोपर्यंत आपण काय करूयात, ही जी कढई तर ती मी गॅसवरती ठेवली. आपल्याला हे काय करायचं आहे, छान तुपामध्ये फ्राय करून घ्यायचं, म्हणजे छान टेस्ट येते त्याला. आणि आता हे गोडसाठी थोडंसं गोड लागेल आपल्याला एक्स्ट्रा, तर मग मी थोडीशी सध्या साखर ॲड करते याच्यामध्ये आणि मग बाकीचे आपण नंतर टेस्टनुसार करूया, कारण की या बासुंदीच्या याच्यामध्ये ऑलरेडी साखर असते. तर मग चला आता हे गरम झालं की मी छान हे तुपामध्ये फ्राय करून घेणार. तर मग चला आता हे मध्ये मध्ये असं आपण हलवत राहूयात, म्हणजे कसं खाली लागणार नाही. आणि सोबतच हे जे आपले हे आहेत तर हे छान असे फ्राय करून घेऊयात. तर हे छान असे क्रंची क्रंची दिसत आहेत, तुम्ही पाहू शकता मस्त असं याला पण कलर आलेला आहे. तर याला छान असा कलर आलेला आहे आणि असं क्यूट वाटतंय. तर मग मी हे बाकीचे पण छान असे फ्राय करून घेते. हे बघ कसं क्यूट वाटतंय ना. हम्म. खायचं तुला? बरं थांब, तुला दुसरं प्लेट घे एक छोटीशी. तुम्ही पाहू शकता मी हे छान असे डीप फ्राय करून घेतले आहेत तुपामध्ये. आणि आपल्याला हे थोडेसे आता साखरेच्या पाकात डीप करून घ्यायचेत, म्हणजे छान अशी टेस्ट लागेल त्याला, छान गोड लागतील. तर मग मी इथे थोडीशी साखर टाकलेली आहे आणि मी थोडंसं त्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे. त्याच तुपाच्याच ह्याच्यामध्ये मी हे केलं, कारण की खाली थोडंसं तूप होतं. आणि आता याच्यामध्ये मी थोडंसं पाणी ओतते. आणि सोबतच मी इकडे आपली रबडी रेडी करून घेतलेली आहे, गॅस बंद केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता छान असं. आणि याच्या आधी मी काय केलं, थोडेसे ड्रायफ्रुट्स हे केले, त्याच तुपामध्ये फ्राय करून घेतले आणि याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. आणि थोडेसे मी नॉर्मल तसेच ठेवलेत हे विदाऊट फ्राय वरती सर्विंगसाठी. चला आपण पहिले याची छान चाचणी बनवून घेऊया. हे
अरे अरे
आपला पाक रेडी झालेला आहे आणि मी गॅस बंद केलेला आहे. आता या गरम गरम पाकामध्ये मी जे आपले हार्ट्स आहेत तर ते डीप करून घेणार. तुम्हाला जास्त गोड लागत असेल तर तुम्ही हे जास्त वेळ डीप करू शकता. मला जास्त असं गोड नको आहे, तर मग मी थोडा वेळ असे डीप करून हे करणार.
तशी जमलं. पुढे पुढे असं थोडंसं पॅक करायला, नाहीतर मग काय होतं, पाकामध्ये डीप नाही ना केलं तर रबडीची टेस्ट लागते आपल्याला गोड, परंतु याची गोड नाही लागत. तर आता हे चार दोन चार हार्ट्स मी असेच ठेवते, कारण की यांना येईपर्यंत हे पाकामध्ये मुरलेले असले ना तर हे असे सगळे लूज पडून जातील, मग त्यांच्यासाठी तसंच ठेवते. वरतून आल्यावरती फक्त आपण त्यांना रबडी सर्व करून देऊ शकतो म्हणजे. तर मग चला हे मी छान असे साईडला काढून घेते. तुम्ही जास्त वेळ पण ठेवू शकता, त्याचा काही प्रॉब्लेम नाही, फक्त हे जास्त असे लूज नाही पडून द्यायचे, कारण की हे पाकामध्ये टाकले की असे थोडेसे लूज पडतात. ओले झाल्यावरती कसं आपलं ब्रेड हे होतं तर तसं होतं याचं. तर तुम्ही पाहू शकता या टाईपची मी थिक बनवलेली आहे. तुम्हाला जर का अजून थिक पाहिजे असेल तर तुम्ही अजून थिक बनवू शकता. कलर वगैरे पण छान आलेला आहे. जर का काहींना असा येलोइश कलर लागतो ना तर तुम्ही थोडीशी हळद पण ॲड करू शकता त्याच्यामध्ये. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपला हा shahitukda रेडी आहे. आणि वरतून मी थोडंसं गार्निशिंगसाठी ड्रायफ्रूट्स ॲड करते. तर अशा प्रकारे हा आपला shahitukda रेडी आहे. तर तुम्हाला कशी वाटली माझी ही शाही शाही तुकड्याची झटपटची recipe ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर मग चला आता पुढे काय काय होतं दिवसभरात ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेलच. यांना पण आल्यावरती टेस्ट करायला देईल. तर मग चला आता मी छान हे टेस्ट करून बघते. तर थोडंसं नैवेद्यासाठी मी ऑलरेडी काढून ठेवलेलं आहे देवासाठी. तर तुम्हाला छान टेस्ट करा. रबडीची तर टेस्ट मस्तच झालेली आहे आणि सोबतच या शाही तुकड्याचा क्रंच कसा लागतोय मध्ये मध्ये ते आपण टेस्ट करूया. तुपामुळे हे छान यम्मी लागणार आहे. मस्त असं क्रंची लागतंय, मध्ये मध्ये तुपाचा पण फ्लेवर येतोय. एक नंबर झाला shahitukda. तर तुम्ही पण ह्या झटपट पद्धतीने नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुमची recipe कशी होती. मग चला आता सगळ्यांना देते, श्रेयांश पण खाईल आणि मग पाहूयात आपण दिवसभरात काय काय होते ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल. So stay tune guys.
तर नमस्कार सगळ्यांना. तर दुपारी छान जेवण वगैरे केलं, मस्त असा शाही तुकड्याचा आस्वाद घेतला, तर खूप यम्मी झालेला. आणि त्याच्यानंतर मग थोडंसं आराम वगैरे केला आणि आता संध्याकाळी आपली गुढी वगैरे उतरवलेली आहे. तर श्रेयांशने तर काय ते पूर्ण खाऊनच घेतलं. आणि आज आहे मंगळवार, तर मग मंगळवारच्या बाजारात जावं लागेल आता. तर मग चला आता थोडंसं आवरते वगैरे आणि मग बाजारात जाते. आणि याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला कसा वाटला हे आजचा व्हिडिओ आणि आपलं गुढीपाडव्याचं celebration ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.